नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. राज्यातल्या महायुती सरकारने मराठ्यांना खऱ्या अर्थाने न्याय दिला. विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून मराठ्यांना 10% आरक्षण दिलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जे झेपलं नाही, जे मविआ सरकारला जमलं नाही, ते महायुती सरकारने करून दाखवलं. त्यामुळे जे मराठे न्याय्य हक्कांसाठी मैदानात उतरले होते ते मराठे समाधानी झाले. परंतु अजूनही काही कळसूत्री बावल्या मैदानात आहेत. आंदोलन संपलेलं आहे, परंतु या कळसूत्री बावल्यांचे चाळे मात्र संपलेले नाही आहेत. चाळा, चळ आणि चळलेले हे शब्द मराठीत काही चांगल्या अर्थाने वापरले जात नाहीत. रिकामटेकड्यांच्या रिकामटेकड्या उद्योगांना चाळा म्हणतात. वेळेत करण्याची गोष्ट जेव्हा अवेळी केली जाते तेव्हा त्याला चळ म्हणतात. असे चळलेले आता कामाला लागलेले आहेत. गमावलेला TRP पुन्हा एकदा मिळवण्यासाठी आता या चळलेल्यांनी नवे चाळे सुरू केलेले आहेत. महायुती सरकारने घेतलेला मराठा आरक्षणाचा निर्णय हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक होता. मराठा आरक्षणाची मागणी 1980 पासून करण्यात येत होती, परंतु प्रस्थापित मराठा नेत्यांनी या मागणीकडे साफ दुर्लक्ष केलं. शरद पवारांसारखे नेते तर या मागणीला उघड विरोध करत होते. मराठ्यांना आरक्षण देता येत नाही, Maratha aarakshan कायद्याच्या चौकटीत बसत नाही, अशा प्रकारची वक्तव्य करत होते. जे शरद पवारांना अशक्य वाटलं ते देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलं. त्यामुळे खरं तर त्यांचं कौतुक व्हायला हवं होतं, परंतु हे कौतुक त्यांच्या वाट्याला आलं नाही. उफराटा प्रचार सुरू झाला. सरकारने जे दिलं आहे ती मागणी आम्ही केलीच नव्हती, आमच्या मागणीप्रमाणे आरक्षण मिळालं नाही, अशा प्रकारचा कांगावा करण्यात आला. रास्ता रोको आणि पेटवापेटवीचे प्रयोग सुरू झाले आणि त्याच्यानंतर सरकारने Danka दिला. सरकारने या आंदोलनकर्त्यांना जमालगोटा दिला, SITची घोषणा केली आणि मनोज जरांगे ताळ्यावर आले. त्याच्यानंतर पेटवापेटवीचे प्रकार बंद झाले आणि सनदशीर मार्गाने पाचर मारण्याचे प्रयोग सुरू झाले. TRPसाठी चाळा करणाऱ्यांनी आता कंड्या पिकवायला सुरुवात केलेली आहे. लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरायचे. बरं, हे करून साध्य काय होणार आहे हे या कंड्या पिकवणाऱ्यांना सांगता येत नाहीये. EVMवर निवडणुका न होता बॅलेट पेपरवर होतील. निवडणूक आयोगाला जास्त खर्च करावा लागेल आणि मतदारांना जास्त वेळ मतदानाच्या रांगेमध्ये खोळंबावं लागेल. याच्या पलीकडे काही साध्य होणार नाहीये, परंतु काड्या करणाऱ्यांना याचा विचार नाहीये. अनेक प्रकारच्या निरर्थक कंड्या उठवण्यात येत आहेत. मराठा समाजाला आवाहन करण्यात येत आहे की घराघरावर स्टिकर लावा की इथे मत मागायला कोणी येऊ नये. वाराणसीतून 1000 उमेदवार अर्ज भरणार अशा प्रकारच्या कंड्या पिकवण्यात येत आहेत. आता या सगळ्या गोष्टीतून साध्य काय होणार आहे हे या कंड्या पिकवणाऱ्यांना सुद्धा माहीत नाही आहे. त्याच्याचमुळे मी याला चाळा म्हणतोय. बरं, जे लोक अशा प्रकारचा प्रचार करत आहेत त्यांचं अस्तित्व किती? हे अस्तित्व छटाकभर आहे, परंतु मीडियाला छंद लागला आहे सूक्ष्मजीवांना डायनोसर म्हणून जनतेच्या समोर ठेवायचं, प्रेक्षकांच्या समोर ठेवायचं. ज्या लोकांनी पक्ष गमावला आहे ते लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या वक्तव्याला जी विशेषणं लावली जातात ती अद्भुत असतात.
अमुक तमुकचा घणाघात, अमुक तमुक बरसले, अमुक तमुक यांनी मोदींवर तोफ डागली. बरं, अशा प्रकारचा भडीमार किंवा तोफा डागणारे जे लोक असतात त्यांचं वजन किती, त्यांचा वकूफ किती, त्यांना कितपत अक्कल आहे हे तपासण्याची परंपरा मीडियाने कधीच त्यागलेली आहे. आणि ज्या लोकांची मोदींच्या समोर उभं राहण्याची उंची नाही आहे अशा लोकांना खांद्यावर घ्यायचं, त्यांना मोठं करायचं आणि त्यांना खूप मोठं करून प्रेक्षकांच्या समोर ठेवायचं असा धंदा मीडियाने सुरू केलेला आहे. आणि याच धंद्यामुळे Marathi मीडियाची जी अवस्था आहे ती बिकट झालेली आहे. Marathi मीडियाला चाय बिस्कुट अशा प्रकारचं विशेषण लागलेलं आहे. महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं, हे आरक्षण न्यायालयामध्ये टिकवलं आणि या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणीसुद्धा सुरू झाली. तरीसुद्धा काही अतृप्त आत्मे आहेत आणि हे आत्मे तृप्तीचे ढेकर तोपर्यंत देणार नाही जोपर्यंत भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय वजन घटत नाही. परंतु तशी शक्यता सध्या तरी दूरदूरपर्यंत दिसत नाही आहे. त्याच्यामुळे ही मंडळी अतृप्तच राहणार, यांचे आत्मे भटकतच राहणार अशा प्रकारची दाट शक्यता आहे. एकेका मतदारसंघातून ढिगभर उमेदवारी अर्ज भरण्याची जी रणनीती सध्या मीडियामध्ये प्रचंड गाजते आणि वाजते आहे, ती रणनीती ऐकायला जेवढी सोपी वाटते तेवढी प्रत्यक्षात उतरवण्यामध्ये सोपी नाही आहे. एकेका मतदारसंघातून जेव्हा तुम्हाला अर्ज दाखल करायचे असतात तेव्हा प्रत्येक उमेदवाराला त्याचा वैयक्तिक तपशील द्यावा लागतो आणि हा तपशील अत्यंत बारीक सारीक गोष्टींबद्दल असतो. तुमची मालमत्ता किती, तुमच्या बँकेत ठेवी किती, तुमची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे की नाही, असा सगळा तपशील त्या फॉर्ममध्ये भरून द्यावा लागतो. हा फॉर्म अचूक भरून द्यावा लागतो, त्याच्यामध्ये अजिबात खाडाखोड चालत नाही आणि त्याच्यामध्ये इतका बारीक सारीक तपशील आहे की हा फॉर्म भरून झाल्यानंतर त्याची तपासणी एका निष्णात वकिलाकडून केली जाते. अर्थात हे खर्चिक काम आहे आणि शिवाय या उमेदवारी अर्जाच्या सोबत जी अनामत रक्कम भरावी लागते तो भाग वेगळाच आहे. मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरण्याची जी रणनीती आहे ती माझी नाही आहे, मराठा समाजाची आहे असं सांगून मनोज जरांगे पाटील यांनी हात झटकलेले आहेत. आता विनायक पाटील नावाचा नवा गडी मैदानात उतरलेला आहे, परंतु ही बोलाची कडी आणि बोलाचा भात ठरण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर मोठे मोठे उताणे पडले तिथे हा विनायक पाटील कुठे बत्ती लावणार असा प्रश्न लोकांनाही पडलेला आहे. लोकांना गृहीत धरण्याचं काम ही मंडळी करतायत. बोटभर उंची असलेली ही मुठभर मंडळी ज्या प्रकारचं आवाहन करतायत ते आव्हान म्हणजे निव्वळ बिंडोकपणा आहे. ही मंडळी मराठा समाजाला सांगतायत की दारावर स्टिकर लावा की इथे मतं मागायला कोणी येऊ नयेत. मतदान ही प्रक्रिया एकतर्फी नसते. जेवढी गरज उमेदवाराला असते तेवढीच गरज मतदाराला सुद्धा असते. मतदाराला ही संधी असते की आपल्याला हवा तो उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी मतदान करायचं आहे. कोणाला विजयी करायचं आहे आणि कोणाला पराभूत करायचं आहे, कोणाची निवड करायची आहे याची संधी असते. मतदान हे कर्तव्य असतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या दिशेने हवा वाहते याचा अंदाज जनतेला आलेला आहे आणि ज्यांचा दणकून पराभव होणार आहे, ज्यांना पराभव आपल्या समोर दिसतोय त्यांनासुद्धा कळून चुकलेलं आहे की आपलं काही खरं नाही. मग असे नेते या मंडळींना पुढे करतायत आणि हे मुठभर लोक आता आवाहन करत सुटलेले आहेत की मतदानावर बहिष्कार टाका, उमेदवारांना दारावर उभं करू नका, नोटाचं बटन दाबा.
या सगळ्या प्रकाराच्या मागे राजकारण आहे आणि या प्रकाराला हवा देणारा राजकारणी कोण, या दोन्ही गोष्टी आता जनतेला पुरेपूर कळून चुकलेल्या आहेत. जनता जागृत आहे, त्याच्यामुळे या प्रचाराची डाळ अजिबात शिजणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा दिलेली आहे अबकी बार 400 पार, आणि या घोषणेमुळे ज्यांची गाळण उडाली आहे, ज्यांचे पाय लटपटायला लागलेले आहेत, ज्यांच्या पोटात मुरडा उठलेला आहे, त्यांनी या रणमैदानामध्ये हे मोहरे उतरवलेले आहेत. मोदींच्या अश्वमेधाला अडथळा आणणं हेच या मोहऱ्यांचं काम आहे. परंतु मराठा समाज या पोकळ आव्हानांना भीक घालेल याची शक्यता शून्य आहे. गेल्या काही महिन्यांचा घटनाक्रम लक्षात घ्या. 2024ची लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून देशभरामध्ये काही आंदोलनं सुरू झाली. ही सगळी आंदोलनं अराजकीय होती. महाराष्ट्रामध्ये Maratha Andolan सुरू होतं, उत्तरेमध्ये शेतकऱ्यांचं तथाकथित आंदोलन सुरू होतं आणि या दोन्ही आंदोलनांचे जे मंच होते ते अराजकीय होते. परंतु या अराजकीय मंचावरून फक्त आणि फक्त भाजपला टार्गेट करण्यात येत होतं. आता हळूहळू त्यांचा खरा अजेंडा समोर येतोय. महाराष्ट्रामध्ये Nirbhay Bano नावाची चळवळ होती. या आंदोलनाचे नेतेसुद्धा भाजपला शिव्या घालण्याचं काम करत होते, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शिव्या घालण्याचं काम करत होते, लोकशाही वाचवण्याची भाषा करत होते, घटना वाचवण्याची भाषा करत होते. आता हळूहळू हे नेते Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्या मंचावर जाऊ लागलेले आहेत आणि त्या मंचावरून सरळ सरळ आवाहन करतायत की शरद पवारांना मतदान करा, उद्धव ठाकरेंना मतदान करा, यांना जिंकवा, यांना विजयी करा. म्हणजे या आंदोलनाचा मूळ हेतू जो होता तो आता लोकांच्या समोर उघड होऊ लागलेला आहे. देशाच्या राजकारणात किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांनी आपली पत पूर्णपणे गमावलेली आहे अशा नेत्यांना पत मिळवून देण्यासाठी समांतर आंदोलनं सुरू झाली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून या नेत्यांना बळ देण्याचा प्रयत्न झाला. केंद्रामध्ये राहुल गांधी, महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांना बळ देण्यासाठी ही आंदोलनं उभारण्यात आली. भाजपचा विरोध करण्यासाठी या आंदोलनाचा वापर झाला. परंतु जे लोक या नेते मंडळींना पद मिळवून देण्यासाठी कंबर कसतायत त्यांना मुळात कितपत पद आहे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या लोकांची कुवत, या लोकांची क्षमता आणि या लोकांची वैचारिक झेप महाराष्ट्राच्या जनतेने याच्यापूर्वी पाहिलेली आहे आणि देशातल्या जनतेने सुद्धा याचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे ही डाळ काय शिजेल अशा प्रकारची शक्यता नाही आहे. पुन्हा एकदा हे सगळे तोंडावर पडणार आहेत आणि पुन्हा एकदा 2024 नंतर त्यांना नव्याने मोदींच्या विरोधात अशा प्रकारचं आंदोलन उभारावं लागणार आहे. चळ लागलेल्या काही मंडळींवर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.